कार्यक्रम हा कार्यक्रम मी गेली जवळजवळ अठरा ते वीस वर्ष महिला जेव्हापासून राजकारणात आलेले तेव्हापासून जो कार्यक्रम आपण चालू केलेला आहे तो सलग आज अठरा ते वीस वर्ष कार्यक्रम चालू आहे. महिलांकरता आजच्या तारखेला कल्याणपूरमध्ये कुठे अन्याय झाला, कुठे काय आला, कोणाला कुठे मदत मदत मिळत नसेल तर त्यांना एक खात्रीचं ठिकाण सांगितलं जातं महेशदादा गायकवाड यांचं कार्यालय. आणि ती त्या कार्यालयात आल्यानंतर माणसं कोणीही आजपर्यंत शंभरातली मला नसेल वाटत काही सात आठ प्रकरणं अशी असतात जे आपण करू पण शकतो, पण राजकीय विषयामुळे आपण ती काही गोष्टीला हात लागत नाही, त्यामुळे ती गोष्टी काही कारणं राहिली जातात. परंतु अशा सर्व आपल्या कार्यावर असणाऱ्या मातोश्री गुंजाई फाउंडेशन संस्था आणि महेशदादा गायकवाड यांना जनतेने असाच पाहत त्यांच्याकडे प्रेम द्यावं ही मी त्यांना विनंती करतो. आणि हा कार्यक्रम आपण चालू करायच्या अगोदर मी महेशदादांना विनंती करेन का त्यांनी आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करावं, त्यानंतर आपल्या पाहुण्यांच्या नंतर मग वह्या वाटप आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे.
बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे स्नेही आणि सतत जनसामान्यांना, गोरगरीब दुबळा शेतकरी असू द्या, त्यांना सातत्याने मदत करणारे आमचे आप्पा निलेश सांबरे साहेब यांचा परिचय तुम्हाला खूप कमी दिला, कारण की ही व्यक्ती जी आपल्यासोबत आज बसलेली आहे त्यांनी अनेक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांना मोफत उपचार मिळवण्यासाठी हॉस्पिटलची निर्मिती केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी शिक्षण मिळत नसेल त्या त्या ठिकाणी शिक्षण देण्यासाठी अनेक शिक्षकांना त्या ठिकाणी सक्रिय केलेलं आहे. एक तर त्यांचं त्यांच्या माध्यमातून एक I S officer झालेला आहे, त्याची आज मला वाटतं बंगाल बंगालमध्ये पश्चिम बंगालमध्ये त्यांची पोस्टिंग आहे. मी एक अपंग महिला पाहिली, तिला सुद्धा असं शिक्षण दिलं आप्पांनी की ती आज एक अधिकारी म्हणून ती एका ठिकाणी पोस्टिंगला आहे. अनेक लोकांना, ज्या ज्या लोकांना सहारा नाही, ज्या ज्या लोकांना अडचणी असतील, ज्या ज्या लोकांना काही गोष्टीमध्ये वंचित असतील त्या पोहोचवण्याचं काम आप्पांनी केलं. मी आप्पांना गेल्या चार पाच वर्षापासून आप्पांचं काम पाहतोय. सातत्याने काम करत असताना मी त्यांच्यावरती प्रभावित झालो. मला असं कधी कधी वाटायचं की आप्पांची माझी कधी भेट होईल. आप्पांची माझी लग्नामध्ये एखाद्या कार्यक्रमाच्या समारंभामध्ये भेट व्हायची. माझी इच्छा होती की आप्पांसोबत काम करायचं. मी एक राजकीय पक्षामुळे असल्यामुळे आप्पांची आणि माझी तशी भेट होत नव्हती आणि आप्पा आज उपनेते असल्यामुळे आप्पा आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला खरंच खूप आनंद झाला की शिवसेना पक्षामध्ये अशी निस्वार्थी व्यक्ती आलेली आहे. पक्ष मोठ्या प्रमाणात आता भक्कम होणार आहे, ताकदवान होणार आहे, कारण की आपलं काम आणि जिजाऊ फाउंडेशनचे जे कार्यकर्ते आहेत ते सातत्याने लोकांची सेवा करताना दिसत असतात. मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये हाताच्या बोटा इतकेच समाजकारण करणारी व्यक्ती लोक आहेत, त्याच्यातली एक व्यक्ती म्हणजे आप्पा निलेश सांबरे साहेब आहेत. मी त्यांचं खरंच धन्यवाद देतो, आपण माझ्या कार्यक्रमात वेळ काढून आलात. आमचा हा कार्यक्रमाचा उद्देश आप्पा एकच की आज आपण पाहतो तुमच्या कार्यक्रमाच्या तुमच्या कार्याच्या माध्यमातून सुद्धा पाहतो अनेक ज्येष्ठांना वृद्धांना घरामध्ये आधार मिळत नसतो, मान सन्मान मिळत नसतो. अशा ठिकाणी आपण ज्या पद्धतीने कार्य करतो तसाच हा छोटासा मी प्रयत्न करत असतो. गेल्या दोन हजार सात पासून आम्ही काम करतोय. ज्येष्ठांना छत्री वाटपचा कार्यक्रम असू द्या किंवा त्यांना चष्मे वाटप कार्यक्रम असू द्या. आता आम्ही एक संकल्पना काढली, मोतीबिंदूचं ऑपरेशन. ते आम्ही लोकांना ज्यांना ज्यांना दृष्टी नाही नाहीशी होत आली आहे त्यांचं आम्ही मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत करतोय. आप्पा आप्पांना मी हा विषय मागे सांगितला, आप्पा मला या कल्याणपुरीमध्ये सुद्धा आपल्या माध्यमातून काम झालं पाहिजे. तर आप्पांनी लगेच दुसऱ्या दिवशी माझ्याकडे टीम पाठवली. मला वाटतं अजित आला होता माझ्याकडे. दुसऱ्या दिवशी अजितने भली मोठी लिस्ट आणली. लिव्हरचं ऑपरेशन असेल, कॅन्सर असेल किंवा फुफ्फुसाचं ऑपरेशन असेल, किडनीचं ऑपरेशन असेल, आप्पांच्या हॉस्पिटलमध्ये मोफत दिलं जाईल असं या ठिकाणी मला सांगितल्यानंतर मला या का आपल्या कामाची जी पद्धत आहे, आपण जे काम करताय त्याच्यामुळे मला अजून आपुलकी वाटली. मी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना आवर्जून सांगेल की आपल्या कोणत्याही प्रकारचा आपल्याला आजार असू द्या, ऑपरेशन असू द्या, आपल्याकडे एक व्यक्ती उपलब्ध झालेली आहे जे आपलं ऑपरेशन मोफत करून देणार, ते म्हणजे आपले आप्पा. आता आपल्याला कोण कोणत्याच आरोग्याबाबतीत कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तुम्हाला जे कुठे ऑपरेशनला वीस लाख, पंचवीस लाख, चाळीस लाख रुपये देणं लागतं ते द्यायची गरज भासणार नाही, कारण की आपल्या दारामध्ये मोफत उपचार आपला होणार आहे. मला वाटतं आज ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही हे जे कार्यक्रम लावतोय हे कार्यक्रम हे आमचं कर्तव्य म्हणून लावतोय. कोणत्याही प्रकारचं आमच्याकडनं आपल्याकडनं कोणत्या प्रकारची आम्हाला अपेक्षा नसताना, कारण शिवसेना हा एक पक्ष असा आहे की कधी इलेक्शन निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नसतो. आम्ही सातत्याने हे काम प्रत्येक वेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरती चालणारे आम्ही सगळे शिवसैनिक आहोत. या ठिकाणी मी आवर्जून सांगेल, आप्पा हे काम करत करत असताना हे फक्त माझं एक निमित्त आहे, पण माझ्या माझे माझ्या मागे काम करणारी ही सगळी मोठी महिलांची आमच्या या रणरागिणीची मेहनत आहे. प्रशांत मोठे असतील, शंकर पाटील असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले मधुकर म्हात्रे असेल, दिलीप दाकिनकर असेल, आमचा विभाग आमचा शहर प्रमुख रोहित तुमने असेल, आमच्या ठाकूरताई असतील, केने मावशी असतील, शिंदेताई असतील, तांबेताई असतील, या ठिकाणी पल्लवीताई असतील, अनेक लोकांची नावं आता मी घेऊ शकणार नाही, मला माफ करा. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा राग मानू नका असं विनंती करतो. आप्पा आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं खरंच शतश धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेत्यांनी, प्रमुख नेत्यांनी मला जे उपनेते पदावर बसले ते आदरणीय लोकनेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनाही वंदन करतोय. व्यासपीठावर बसलेले आमचे मित्र महेशजी गायकवाड, उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व बंधू भगिनी, सर्व माय मावल्या, सर्वांना माझा नमस्कार. महेशजी गायकवाड असतील किंवा मी असेल किंवा लोकनेते शिंदे साहेब असतील, आम्ही सर्वजण संघर्षातून काम करतच इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि जो जो चांगला काम करतो त्याला अनेक व्यत्यय येत असतात, परंतु जेव्हा वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद असतात, भगिनींचे आशीर्वाद असतात, कितीही मोठं संकट आलं तरी त्या त्यातून माणूस निघून जातो. मी येताना महेशजींबद्दल माझ्या सोबतच्या सहकाऱ्यांना सांगत होतो का संकट येत राहतात, पण माणूस जो स्वतःपुरतीच पाहतो, स्वतःसाठी जगतो त्याला संकट येत नाही, परंतु जो समाजासाठी जगतोय, समाजासाठी काहीतरी आपण देणे लागतो आणि निस्वार्थपणे काम उभं करतो, त्याचं काम उभं राहतंय. मी मला नक्कीच अभिमान वाटतो महेशजींचा का सातत्याने स्वतःच्या पलीकडे जाऊन समाजाचं, या मतदारसंघाचं किंवा कल्याण डोंबिवली शहराचं प्रत्येक काम घेऊन येऊन ते काम कशा प्रकारे करता येईल, शासनाकडून त्याचा पाठपुरावा कसा करता येईल, पोलीस स्टेशन असेल, इथली महानगरपालिका असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये हिरिरीने हात धरून कामाला, जनमानसाच्या कामासाठी देखील जात पात धर्म न पाहता, पक्षही मला वाटतं न पाहता सातत्याने लोकांच्या कामामध्ये व्यस्त असतो आणि या लोकांच्या आशीर्वादांमुळेच आज आपल्याला आपल्या बरोबर ते दिसतात, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. बंधू आणि भगिनींनो, मी इथे आलोय. मी महेशजींना नेहमी सांगत असतो का कल्याण पश्चिमला मी भिवंडी लोकसभा लढवली होती. आपल्या कल्याणकरांनी अवघ्या पंधरा दिवसामध्ये मला वीस हजार मताधिक्य दिलं होतं. मी निवडणुकीमध्ये लोकांना आश्वासन दिलं होतं, चार जूनला माझा पराभव झाला, पाच जूनपासून पहिला मेडिकल कॅम्प घेतला आणि त्या कॅम्पमध्ये निघणाऱ्या प्रत्येक आपल्या मायमाऊलींच्या डोळ्या ऑपरेशन पासून तर अगदी कॅन्सरपर्यंतचा उपचार आपण रुग्णालयामध्ये करत होतो. परंतु पालघर जिल्ह्यातील माझं छोटंसं गाव आहे विक्रमगड, तिथल्या रुग्णालयामध्ये इथल्या लोकांना न्यायला खूप लांबचा प्रवास होतोय, म्हणून शहापूर येथे आसनगावला हायवेवरतीच आपण जे लोकांना लोकसभा क्षेत्रातल्या कमिट केलं होतं ते रुग्णालय एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण सुरू केलेलं आहे. आपण महेशजींना सांगितलंय तुम्ही मला जागा द्या, आपण इथे एक क्लिनिक खोलू आणि क्लिनिकमध्ये येणारा रुग्ण जर पुढच्या उपचारासाठी मग अगदी डोळ्याची शस्त्रक्रियेपासून तर कॅन्सरपर्यंत डिलिव्हरीपर्यंत कुठलाही आजार माझ्या बंधू भगिनींना झाला, अगदी पोटातल्या बाळापासून तर त्याला बरं करण्यासाठी जिजाऊ महेशजी तर आहे तर जिजाऊ शिवसेनाही आहे, त्याबरोबर जिजाऊ आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाप्रमाणे असेल हा शब्द आपल्याला देतो. त्याचबरोबर इथे अनेक माझे वडीलधारी मंडळी बसलेले त्यांनाही सांगतो, ज्यांना मूलबाळ नाही त्यांनाही सांभाळण्याचे काम त्या आईबाबांना काम आपल्या जिजाऊचं आहे, शिवसेनेचं आहे. ज्या मुलाबाळांना आईबाबा नाही त्यांनाही सांभाळण्याचं, नुसतं सांभाळण्याचं आहे, त्यांना शिक्षण देण्याचं काम हे आपल्या जिजाऊचं आहे, एवढं आपल्याला सांगतोय. आपल्याकडे झडकोलीला कोल्हापूरहून आलेला म्हणजे विक्रमगड तालुक्यामध्ये स्वप्नील माने नावाचा तरुण का जे लहानपणी आई गेली होती, शिक्षण घेत असताना इंजिनिअरिंगचा वडील गेले, त्या मुलाला युपीएससी पास व्हायचं होतं, त्याला I P S बनवण्याचं काम आपल्या जिजाऊनी केलं. अगदीच उदाहरण घ्यायचं झालं, आपला हा शहरी पट्टा आहे, मग इथे बसलेल्या माझ्या भगिनी सांगतील का अडचण आहे, आम्ही कसे करू गरिबी. तुम्हाला एक ठाण्यातलं उदाहरण सांगतोय का अगदी साहेब पूर्वी राहत होते त्या किसननगर परिसरातली एक तरुणी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी पोटात अडीच महिन्याचा बाळ असताना तिचे पती हार्ट अटॅकने गेले. ती लोकांची धुनी भांडी करणारी तरुणी, तिच्याबरोबर सासू एक जण बाळाजवळ थांबायची आणि धुनी भांडी शहरामध्ये करत असताना ती आपल्या ठाण्याच्या पोलीस भरती केंद्रामध्ये येते. पोलीस भरतीमध्ये ती लेक्चरला थांबायची नाही, तिला विचारलं गेलं का, ती रडायला लागली का बाबा मी जर लेक्चरला थांबली तर माझ्या छोटंसं बाळ आहे त्याला दूध कुठून आम्ही आणणार, दूध कमावण्या आणण्यासाठी मला लोकांची धुनी भांडी करायला लागतात. त्या मुलीला आपण, अ, अभ्यास करण्याचे पैसे दिले, तिला आठ हजार रुपये कामाचे मिळत होते, तिला सासूला तिला पंधरा हजार रुपये दिले. आणि त्यावेळेस मुंबई महानगरपालिकेमध्ये पोलीस भरतीला उशीर होता, अग्निशमक दलाची भरती निघाली, त्या भरतीमध्ये त्या मोहिनी बारमलला आपल्या गावी विक्रमगड येथे ठेवले. आठशे विद्यार्थ्यांमध्ये तेव्हा शिंदे साहेबांनी मदत केली होती का सिस पेन्सिल मार्क महानगरपालिकेचे लिहिले जायचे. मी पत्र दिले का पेननीच लिहिले जावे, कारण पेननी लिहिल्यानंतर खडाखोड करता येत नाही. ते पेननी लिहिण्याचं काम सुरू केलं. चहल मला वाटतं का महापालिका आयुक्त होते आणि त्या आठशे मध्ये एकशे नऊ विद्यार्थी आपले लागले, त्यामध्ये ही मोहिनी भारमली लागली, आजही दादर सब स्टेशनला अधिकारी पदावर आहे. मला आपण सांगाल, इथे बसलेल्या माझ्यात आहेत महेशजींची ताकद आहे, तशी माझी मेन ताकद आहे आपल्या भगिनी. मला आज तुम्ही आठ तारखेला सांगितलं, दहा तारखेला शिंदे साहेब येत आहेत किंवा आणखीन कोण नेते येत आहेत, पन्नास हजार भगिनी जमून दाखवा. आपण सांगाल त्या गावामध्ये पन्नास हजार भगिनी एकही रुपया न येता येऊ शकतात, अशा प्रकारचं काम आपल्या जिजाऊन केलंय. महेशजी, यांच्या स्वयंरोजगारासाठी आपण सांगा, यांना शिवण क्लासेस पासून जे जे ज्वेलरी मेकिंग पासून आपण एक दिवशी या यातल्या दोन ताया घेऊन ठाण्याला आपले क्लासेस चालू आहेत. अगदी ऑटो शिकवण्यापासून स्कूटी शिकवण्यापासून जे ज्या ताया सांगतील त्या त्या व्यवस्था आपण करू. अगदी इंग्रजी बोलायचं असेल त्यांना, आज मुलं आपले इंग्रजी शाळेत जातात, तायांना घरी येत नाही, मग मुलं मुलांना आपण काय आपल्याकडे क्लासेसला पैसे नसतात, अशा वेळेस ती ताई शिकली पाहिजे. एकदा तुम्ही चार ताया घेऊन आपल्या ठाण्याच्या इन्स्टिट्यूट बघा का ठाण्याच्या प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आपण क्लासेस सुरू केले आहेत. महिलांसाठी ज्या मागतील त्या स्वयंरोजगारच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आजपासूनच आपण काम करायला सुरुवात करू का अगदी जेणेकरून दादाच्या बरोबर ताईलाही दोन दोन पैसे मिळायला पाहिजे, स्वाभिमानाने ती जगली पाहिजे, त्यासाठी स्वयंरोजगार केंद्र आपण सुरू करू. त्याचबरोबर इथे जर जागा उपलब्ध करून दिली तर आपल्या कोकणभर बत्तीस पोलीस भरती केंद्र, सैन्य भरती केंद्र आहे. महेशजींनी जर मैदान उपलब्ध करून दिलं तर पोलीस भरती, सैन्य भरती केंद्र आपण उभं करू. का एखाद्याकडे दुकानामध्ये आठ हजार दहा हजाराच्या नोकऱ्या करण्यापेक्षा आपली पोरंही मिलिटरीमध्ये गेले पाहिजेत, पोलीस दलात गेली पाहिजेत, नेव्हीमध्ये गेली पाहिजेत. गट क आणि ड च्या जवळजवळ छत्तीस प्रकारच्या परीक्षा दरवर्षी होतात, त्यामध्ये या मतदारसंघातल्या दोन हजार एकोणतीस पर्यंत महेशजींचे कमीत कमी दोन हजार विद्यार्थी प्रशासनात गेले पाहिजेत, अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार करू. आपण स्पर्धा परीक्षेला जागा द्याल, इथेच पहिल्या मजल्यावर किंवा कुठे द्याल तर त्यासाठी स्पर्धा परीक्षा अभ्यासिका मी आपल्याला देईल. या आपल्या विधानसभा क्षेत्रात एक मागा, दोन मागा, तीन मागा, जेवढ्या मागाल तेवढ्या देईल. कारण पश्चिम भागामध्ये कल्याण पश्चिमला आपल्या अभ्यासिका आहे, पाच आरोग्य क्लिनिक आहेत, महिलांसाठी प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे. अगदी विद्यार्थ्यांच्याही जिथे जागा मिळते, आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर भवन मिळतं किंवा शिवसेनेची शाखा मिळते, तिथे तिथे आम्ही फ्री कोचिंग क्लासेस सुरू केले. त्याच्याने दोन होत आहेत का आपल्याकडे तरुण तरुणी ज्या शिकलेल्या असतात, घरी असतात, त्यांनाही रोजगार मिळतो आणि आपल्या पोरांनाही प्रायव्हेट खाजगी क्लास परवडत नाही, तिथे त्यांनाही क्लासेसची व्यवस्था पडते, कारण कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून त्यामुळे दूर राहत नाही. जोपर्यंत या देशामध्ये गोरगरिबाचा मुलगा चांगलं शिक्षण घेत नाही, मुलगी शिक्षण घेत नाही, मोठं स्वप्न पाहत नाही, त्यापर्यंत या देशामध्ये कधीही गरिबी दूर होणार नाही, अशा प्रकारचा माझा मानस आहे. आपल्याला प्रत्येकाच्या हाताला रोजगार दिला पाहिजे. मोफत सरकारी योजना देण्यापेक्षा किंवा माझं तर म्हणणं असतं या आरक्षण पाहिजे, त्या आरक्षण पाहिजे, या आरक्षणापेक्षा प्रत्येकाच्या मुलांना चांगलं उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. सरकार सरकारचं काम करतं. आपल्या दहा सीबीएसई शाळा आहेत. आपल्याला जिथे जिथे आता मी शिवसेना पक्षामध्ये, त्यामुळे पूर्ण कोकणभर जिथे जिथे जागा मिळेल तिथे तिथे आपण चांगल्या सीबीएसई शाळा बांधू. देशातला पहिला प्रयोग आपण दादानो आणि तायानो आपण केलेला आहे की इयत्ता नववी पासून जे डबल ई आणि नीटचे क्लासेस सुरू केलेले आहेत. कारण आपल्या पोरांना का स्वप्न पाहण्याचा अधिकार नाही का? आपल्याकडे नसतील एक कोटी दोन कोटी रुपये एमबीबीएस ला बीएमएस ला भरायला, परंतु आपण इयत्ता नववी पासूनच त्याला जर नीटच्या क्लासेसची व्यवस्था त्या विद्यार्थ्या विद्यार्थिनीला केली, एक डॉक्टर आपल्याला दरवर्षी एमबीबीएस झाला तर त्याला बघून एमडी एमएस होतील. आणि आपल्या गोरगरिबाची मुलगी जेव्हा डॉक्टर होईल तेव्हा ते खोट्या शस्त्रक्रिया करणार नाही किंवा आपल्या नागरिकांकडून पैसे काढण्यासाठी विनाकारण पेशंटला ऍडमिट करणार नाही, अशा प्रकारचा माझा माझा विश्वास आहे. त्याचबरोबर आपली पोरं नॉर्मल इंजिनिअरिंगला जाण्यापेक्षा I I T सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये गेली पाहिजे, त्यासाठी इयत्ता नववी पासून जे डबल ई नीटचे क्लासेस सुरू केले. स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन इयत्ता नववी पासून केलंय. इतकेच नाही तर सी ए आणि न्यायव्यवस्थेमध्ये मराठी माणूस कमी आहे, तिथे आपल्याला आपले विद्यार्थी जाण्यासाठी त्याचंही फाउंडेशन इयत्ता नववी मध्ये केलंय. खूप लांब नाही काय या वर्षी आठवीला विद्यार्थी असतील त्यांना सांगा का पुढच्या वर्षी तुम्हाला आपल्या जिजाऊमध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जायचंय, I I टीला इंजिनिअरिंगला जाण्यासाठी जायचंय किंवा स्पर्धा परीक्षेतून अधिकारी होण्यासाठी जायचंय. जेव्हा गोरगरिबाचा मुलगा प्रशासनामध्ये, माझं तर म्हणणं असतं गावच्या तलाठी ग्रामसेवक पासनं एस पी कलेक्टर सीओ पर्यंत महापालिकेच्या आयुक्तापर्यंत प्रत्येक स्तरावरती आपल्याला गोरगरिबाचा मुलगा गोरगरिबाची मुलगी बसली पाहिजे. जेव्हा गोरगरिबाचा मुलगा मुलगी बसेल तेव्हाच आपल्याकडचे काय अडचणी ते आपल्याला समजू शकतात. धनिकांची पोरं अधिकारी होऊन ते काय करणार, बाबाकडे दोन पैसे मोजायच्या मशीन असतील तर तो चार मशीन आणेल, कारण पैसे मोजायचंच काम करेल. परंतु गोरगरिबाचा मुलगा जेव्हा मोफत जिजाऊच्या अकॅडमीतून प्रशासनात येईल तेव्हा एक रुपया पण कुठल्या गरिबाकडून घेणार नाही, हा विश्वास मला आहे. आपण ज्या ताकदीने आलात त्यातील म्हणजे जरा तुम्ही सांगा पन्नास शंभर दोनशे लोकांना जरी आपल्या झडपोलीला न्यायचं असेल तरी मी बसची व्यवस्था करतो. मी जे बोलतोय ते एकदा येऊन बघा. का एका शेतकऱ्याचा मुलगा दोनशे लोकवस्तीचं आमचं गाव आहे, ज्या गावामध्ये मी सरपंचही होऊ शकत नाही, आमदार नाही, खासदार नाही, जिल्हा परिषदचा अध्यक्ष नाही, त्या गावामध्ये एक मल्टी स्पेशालिस्ट रुग्णालय, जे रुग्णालय गेल्या दहा बारा वर्षापासून सुरू आहे, का अगदी रत्नागिरीपासून रुग्णही आपल्या रुग्णालयामध्ये येत होते. गावोगावी मेडिकल कॅम्प घेऊन तिथल्या बांधवांना भगिनीला उपचारासाठी आपल्या रुग्णालयामध्ये आणलं जातं. इतकंच नाही, तिथे अंध मतिमंद शाळा आहे. नुसतं अंध मतिमंदांना शिक्षण नाही, आपल्या भागातही कोण असतील तर ते विद्यार्थी द्या, त्यांना प्रशासनामध्ये नोकरी लावण्याचं काम आपली जिजाऊ करते. स्पर्धा परीक्षाबाबत म्हणायचं गेलं तर महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील विद्यार्थी आपल्या झडपोलीच्या प्रांगणामध्ये येतात. ज्या फॅसिलिटीज पुण्याला आहेत, ज्या फॅसिलिटीज दिल्लीला आहेत, त्या सगळ्या फॅसिलिटीजची व्यवस्था आपण तिथे केलेली आहे. फक्त इन कॅमेरा सगळा असल्यामुळे आपले विद्यार्थी कधी वाया जाणार नाही. अगदी सांगली सारख्या जिल्ह्यातून येणारी मुलगी नूतन पाटील डेप्युटी कलेक्टर आपल्याकडे झाली. माळशिरसहून आलेला ऊसतोड मजुराचा मुलगा कामगारचा कमिशनर झाला, आयुक्त झाला. असे विविध ठिकाणचे प्रशासनामध्ये हजारोच्या संख्येने विद्यार्थी आपल्या जिजाऊ मार्फत लागलेले आहेत. आणि कुठलीही अपेक्षा, साध्या पेढ्याचीही अपेक्षा आपल्याला नसते. ज्याप्रमाणे महेशजी सेवा करतात, शिंदे एकनाथजी शिंदे साहेब सेवा करतात, त्याप्रमाणे जिजाऊ ही सेवा करते. आणि आपल्या समाजासाठी स्वतःच्या व्यवसायातून आलेला पैसा संग्रहित करण्यापेक्षा समाजाच्या उत्कर्षासाठी लागला पाहिजे, हा एकच छोटा हेतू घेऊन आपली संस्था काम करते. आपण कधीही सांगा, मी तुम्हाला बसचे अरेंजमेंट करेन. अजितजी इथे आहेतच, आपण एकदा येऊन जिजाऊला भेट द्या आणि आपल्या मुलांना सांगा आता स्वप्न मोठी पहा. जेव्हा मोठी स्वप्न आपण पाहू तेव्हा आपण पुढे जाणार आहोत. आपण सांगू आमच्याकडे अडचण आहे, काय होणार नाही. इथे बसलेल्या अनेक भगिनी त्यांनाही सांगतो का अंगावर आजार काढू नका, नवऱ्याकडे पैसे नाही, मुलाकडे कसे पैसे मागणार, सून ओरडेल, असं काय करू नका. आपल्या बाजूलाच मला वाटतं कल्याणला ॲम्ब्युलन्स आहे, टिटवाळ्याला आहे, बदलापूरला तिन्ही ठिकाणी रुग्णवाहिका आहे. फोन केला तरी रुग्णवाहिका येते, पेशंटला घेऊन जाते. एकही रुपया खर्च न करता त्याला शंभर टक्के बरं करण्याचं काम आपली संस्था करते. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, हे कुठलीही गोष्ट न बघता तो आपला माणूस आहे किंवा आपली ताई आहे ते बघून आपल्या संस्था काम करते. मला इथे आल्यानंतर महेशजींनी जो सत्कार केला त्या सत्काराबाबत मी महेशजी आणि सगळ्या टीमचे आभारी आहे. आयोजकांनी बोलवलं, चांगलं निमंत्रण दिलं, चांगला आदर सत्कार केला, त्या सर्वांचा मी आभार आहे. मी परत एकदा इथे बसलेल्या माझ्या भगिनींना सांगतोय का आज छत्री वाटप किंवा वह्या वाटप हा कार्यक्रमाचं निमित्त राहिलं तरी सुद्धा मुलांना सांगा, स्वप्न मोठी पहा आणि मोठे स्वप्न पाहण्यासाठी अभ्यासाचं सातत्य ठेवा. भविष्यातही कुठेही अडचण आली तरी तुमच्या बरोबर हा तुमचा भाऊ महेश भावाप्रमाणे निलेशही तुमच्या बरोबर असेल, हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाच विद्यार्थी पुढे यायचे, पाच विद्यार्थी, फक्त पाच विद्यार्थी या. कार्यकर्ता, महिला कार्यकर्ते लक्ष द्यायचंय. हे पुढे या बाळा, या साईडने या. थोडा जरा सूचनेकडे ऐकाल का? बस विद्यार्थी थांबवा जरा आता थोडे. मग बाकी बाकी लोक कशाला लाईनीत उभायचे? राजू पाटील दरवाजा बंद करा ना. चला काका पुढे या, सोडू नका स्टेजवर. चला काका. आणि हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांकरता आहे, ज्येष्ठ नागरिकांकरता. एकदम शांत. आणि इथे आलेल्या बऱ्याचशा महिला आहेत, माझी सर्वांना विनंती आणि सूचना आहे, छत्री वाटप हे आपण ज्येष्ठ नागरिकांकरता ठेवलेलं आहे. आपल्या वयाची आणि ज्येष्ठांच्या वयाची जाण ठेवायची आणि पुढे यायचंय. आपण जर ज्येष्ठ झालो, आपल्याला वाटत असेल आपण म्हातारा झालोय, तर मग त्या महिलांनी
शिवसेनेच्या माध्यमातून, मातोश्री गुंजाई फाऊंडेशनच्या माध्यमातून माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातत्याने अनेक वर्षापासून छत्री वाटप ज्येष्ठांना असेल, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना वह्या वाटपचा कार्यक्रम हा अनेक वर्षापासून करतोय आपण. शिवसेना एकमेव पक्ष असा आहे की कधीच निवडणुकाला समोर येऊन काम करत नसतो. प्रत्येक वर्षी ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी असू द्या, ज्येष्ठ असू द्या किंवा तरुण रोजगाराचा प्रश्न असू द्या, या सगळ्या प्रश्नांना समोर जाणारं म्हणून आम्ही सातत्याने काम करत असतो. आज उपनेते निलेशजी सांबरे साहेब या ठिकाणी त्यांनी येऊन अनेक ज्येष्ठांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे त्यांच्या हातून या ठिकाणी छत्र्यांचं वाटप केलेलं आहे. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, कष्ट केले, त्यांचा धन्यवाद देतो. हा कार्यक्रम असं सातत्याने चालू राहील असं या ठिकाणी नमूद करतो.